चपातीचा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे चार बटाटे आहेत, ते चांगले शिजवून घेतलेले आहेत आणि हाताने कुस्करून घेतले. इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. एक चमचा तेल घालायचं. त्याच्यामध्ये ह्या सहा सुक्या मिरच्या आहेत त्या भाजून घ्यायचे. चांगले कुरकुरीत भाजून झाले काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये चिमूटभर जिरं, दोन पिंच हिंग आणि एक कांदा. कांदा चांगला मिक्स करून झाला की त्याच्यामध्ये एक चमचा मके आहेत आणि एक चमचा हिरवे वाटाणे आहेत. इथे तुम्ही कोणती पण भाजी वापरू शकता, शिमला मिरची, गाजर. आणि कांदा आणि वाटाणे नरम पडेपर्यंत परतून घ्यायचे. आपला कांदा नरम पडतोय तोपर्यंत हे मिरच्या आहेत ना त्या हाताने अशा कुस्करून घ्यायच्या. आपला कांदा चांगला नरम पडलेला आहे. कांद्याला लागेल एवढं मीठ, पाव चमचा हळद, चमचा धना जिरा पावडर आणि मिक्स करायचं. त्याच्यामध्ये हा बटाटा घालायचा. बटाट्याला लागेल एवढं मीठ, एक चमचा चाट मसाला, ही मिरची. ही भाजी चांगली परतून घ्यायची. एकदम मोठी मोठी फोडं वाटली तर चमच्यानेच मॅश करायची तिला. आणि ही भाजी आहे ना ते एक चार ते पाच मिनटं चांगली व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. भाजी आपली परतून झाली, गॅस बंद करायचा. एक चमचा चाट मसाला वरून घालायचा, म्हणजे मस्त चटपटीत असं भाजी तयार होते. आणि कोथिंबीर आणि चांगली मिक्स करून घ्यायची. मी इथे सुकी मिरची घातलेली आहे, तुम्ही इथे लाल मिरची घातलीत ना तरी चालेल, पण छोट्या मुलांना देणार असेल तर थोडीशी मिरची पावडर वापरलीत ना तरी पण चालेल, पण तिखट तिखट घालायची. ही मी लवंगी मिरची घातली तिखटवाली, थोडी तिखट भाजी करायची, खूप छान लागते. मी इथे आईच्या डब्यासाठी देते म्हणून मी इथे ताजी चपाती घेतली, पण तुमच्याकडे शिळ्या चपाती असतील ना तर तुम्ही शिळ्या चपातीचं पण करू शकता. अर्ध्या चपातीला आपण टोमॅटो सॉस लावून घेणार आहोत. मी इथे स्लाईसचं चीज वापरलेलं आहे, कारण मी टिफिनला देणार आहे ना म्हणून. पण तुम्ही जर घरीच खायला करणार असलात ना तर मॉझरेला चीज वापरलेत ना तरी पण चालेल. त्यावरती बटाट्याची भाजी घालायची. जेवढी मुलं भाजी खाणार असतील ना त्या पद्धतीने भाजी घालायची. चांगली लावून घ्यायची. त्याच्यावरती परत आपल्याला चीज घालायचे आणि ही चपाती याच्यावरती अशी मोडायची. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावरती बटर लावायचं, असं चपाती ठेवायची. चपातीला वरून पण बटर लावायचं. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आणि दोन्ही साईडने चांगली आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची. त्याच पद्धतीने दुसरी पण चपाती ठेवायची, तिला पण वरून बटर लावायचा आणि दोन्ही चपाती आपल्याला खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची. वरतून टाकते. एका साईडने शेकले ना की तिला दुसऱ्या साईडने पण शेकून घ्यायची. अशी खरपूस दोन्ही साईडने भाजून घ्यायची. आपले दोन्ही साईडने चांगले खरपूस भाजून झालेत, काढून घ्यायचे.
आणि दुसरी चपाती ठेवायची. त्या पद्धतीने आपण जेवढ्या आपल्याला नाश्ता करायचा असेल ना तेवढ्या चपात्या बनवून घ्यायच्या. वरून आत्ताच बटर लावायचं, म्हणजे नंतर पण पलटी मारले ना त्याला चांगलं बटर लागतो आणि ते शेकतात चांगल्या. मी जी भाजी बनवली होती ना त्याच्यामध्ये माझ्या सहा चपात्या झालेल्या आहेत. आपला चटपटीत असा उरलेल्या चपातीचा नाश्ता आवडला तर नक्की लाईक करा. बघू शकता तुम्ही.